नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा उद्याचा काही जबरदस्त भाग आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे ही नीच मायाचे जे काही कट कारस्थानं राहतात ते मीराने सगळे उधळून लावलेले राहतात. आता इकडे मीरा जे काही सगळं रहस्य आहे ना ते अंबिकाचं ते सगळं घरच्यांना सांगते. आता अथर्वला कळालेलं राहतं अंबिकाचा खून त्या नीच मायानीच केलाय. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे ही नीच माया म्हणू लागत असते, मी हे घर सोडून जाते, मी तुझ्याबरोबर इथे थांबायच्या लायकीची नाहीये मीरा, आता इकडून मी चालती होते. तेवढ्यात ती तिला मिठी मारते आणि तेवढ्यात मीरा पण म्हणते, जर का तुला असं वाटत असेल मी तुला बहीण म्हणून स्वीकारलं पाहिजे तर मी तुला जे सांगते ना ते तू नीटपणे ऐक. तेवढ्यात माया पण बोलते, तू काय बोलतेस मला नीट सांग. तेवढ्यात मीरा पण म्हणते, अथर्वच्या बायकोचा, वेदाच्या आईचा आणि या घरच्या सुनेचा खून तूच केला, हे सगळं तू घरच्यांना सांग. त्याच्यात प्रेक्षकांना तिला असा घाम फुटतो ना, ती एकदमच टेन्शनमध्ये जाते. ती म्हणते, ही हे सगळं काय बोलते बरं, हे सगळं हिला कसं काय कळालं? तिला फार देखील असं टेन्शन आलेलं असतं. अथर्व पण तिथेच उभा राहतो. ती मंजिरी पण मनातनं फार घाबरलेली राहते. मंजिरी म्हणते, आता हा परत डाव माझ्यावरच तर पलटणार नाही ना. तिच्याने मंजिरीला पण फार टेन्शन आलेलं राहतं. आणि इकडे माया तर अजूनच घाबरलेली राहते, कारण की मायाला ह्याच गोष्टीचा डाऊट राहतो, हे सगळं हिला कळणार तर नाही. ते सगळं तिला कळल्यावरती आता इकडे मायाला तर प्रचंड असं टेन्शन येतं, तिला एकदम घाम फुटतो. तेवढ्यात आता मीरा पण बोलते, जर का तुला हे नातं स्वीकारेल मी असं वाटत असेल तर तुला जे काही एक सगळं खरं आहे ते सगळं तुला घरच्यांना सांगितलं पाहिजे. अथर्वला पण एक वेळ एकदम धक्का लागतो. अथर्व ह्याच विचारामध्ये पडतो, हे सगळं ही काय बोलते बरं, अंबिकाचा खून केला म्हणजे अंबिका तर आगीत जळून गेली होती ना, आता सगळं अथर्वला वाटत राहतं. आता अथर्वला कळेल का अंबिकाचा खून या नीच मायाने केला? आणि अथर्वला कळलं ते अंबिकाचा खून या मायाने केलाय. अथर्व पुढे कोणता निर्णय घेईल, त्या मायाला घराच्या बाहेर हाकलून देईल का, का मायाला तुरुंगात टाकेल, नेमकं पुढे काय होईल हे पाहणं फार रंजक ठरणार आहे. आता इकडे मीरा पुढे काय करेल पण पाहणं फार इंटरेस्टिंग असेल. आता शिवनाथ येऊन प्रेक्षकांना अंबिकाची तिथून सुटका करून घेऊन जाणार आहे आणि शिवनाथने अंबिकाची सुटका केल्यावरती या मालिकेमध्ये एकदम मोठा असं रहस्य आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि अशाच मालिकेच्या डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना, आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.